आडस येथे गुरुवार दिनांक 11 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता जिल्ह्याच्या पालकमंत्री नामदार पंकजाताई मुंडे यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आलेली आहे. प्रामुख्यानं या जाहीर सभेची जबाबदारी रमेशराव आडसकर यांचे पुतणे, जिल्हा बँकेचे संचालक आदरणीय ऋषिकेशभाई आडसकर यांच्यावरती आहे. ते सुद्धा एक तरुण आणि सक्षम नेतृत्व म्हणून या भागामध्ये त्यांचा लौकिक आहे. या सभेची नेमकी जय्यत तयारी कशा पद्धतीनं सुरू आहे याची माहिती आपण ऋषिकेश आडसकर यांच्याकडून जाणून घेऊया. ऋषिकेशजी, नेमकी सभेची तयारी कशा पद्धतीनं सुरू आहे?
चांगल्या पद्धतीनं सभेची तयारी चालू आहे. उद्या दिनांक 11 रोजी गुरुवार या ठिकाणी आडस येथील मुख्य बाजार तळावर आदरणीय पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांची जाहीर अशी सभा, त्याच ठिकाणी आदरणीय जयदत्त अण्णा क्षीरसागर, सुरेश अण्णा धस, आमदार RT जिजा, आमदार संगीताताई ठोंबरे व गेवराई व शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष सचिनजी मुळे आणि सर्व भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली या ठिकाणी सभा होणार आहे.
साधारणतः किती लोक सभेला जमतील?
ही जी आडस येथील सभा होणार आहे, जिल्ह्यातल्या ज्या काही भाजप आणि शिवसेना रिपाई रासप मित्रपक्षाच्या ज्या काही सभा आहेत त्यापैकी सर्वात मोठी एक सभा ही आडस येथील सभा असेल आणि ही सभा एक रेकॉर्ड ब्रेक सभा असेल असं मी या प्रसंगी सांगतो.
बरं, आता तुम्ही दररोज ग्रामीण भागामध्ये फिरताय, ग्रामीण भागाशी तुमचा दररोज संपर्क आहे. नेमकं काय लोकांचा मूड काय, लोकांचं काय मत आहे?
या देशामध्ये गेल्या 5 वर्षापूर्वी आदरणीय नरेंद्र मोदी यांचं सरकार आल्यापासून जे काही निर्णय झालेले आहेत, मग ते शेतकऱ्यांच्या संबंधी असतील किंवा देशाच्या सुरक्षेसंबंधी असतील किंवा सर्व लोकांच्या ज्या गरजा आहेत त्या संबंधीचे जे निर्णय झालेले आहेत, निश्चितपणाने या देशातले लोक असतील किंवा या जिल्ह्यातले आपली जनता असेल ती या सरकारवर सर्वजण समाधानी आहेत आणि खुश आहेत आणि त्यांना परत एकदा देशामध्ये नरेंद्र मोदी यांचं सरकार आणण्यासाठी प्रीतमताई मुंडे यांना विजयी करण्याचा लोकांनीच हा संकल्प केलेला आहे आणि त्या निवडून तर येणारच आहेत, फक्त मताधिक्य बघणं याचीच आता वाट बघायची आहे.
बरं, एक तरुण म्हणून तुमच्या काय अपेक्षा आहेत आपल्या विद्यमान खासदारांकडून?
एक तरुण म्हणून माझ्या ज्या अपेक्षा आहेत की त्यांनी वेळोवेळी आता ह्या सरकारमध्ये रोजगार जास्तीत जास्त कसा या तरुणांना या देशामध्ये उपलब्ध होईल त्याच्यासाठी हे सरकार तर प्रयत्न करतंच आहे. त्याच प्रसंगी प्रीतमताईंनी सुद्धा त्याचाच एक भाग म्हणून जास्तीत जास्त तरुणांना कसा रोजगार निर्मिती करता येईल याचा प्रयत्न करावा एवढीच पंकजाताई मुंडे यासुद्धा ग्रामीण विकास मंत्री झाल्यापासून आपण पाहिलं असेल की ग्रामीण भागामध्ये 25-15 अंतर्गतचा निधी असेल, त्यांच्या अंतर्गत जो येतो CMGSYचे जे ग्रामीण भागाला जोडणारे रस्ते असतील, त्यांनी ना भूतो ना भविष्य कुठल्याही सरकारमध्ये किंबहुना मी सांगेल की या 30-40 वर्षापूर्वी एवढा निधी जिल्ह्यामध्ये कधीही आला नव्हता, तेवढा निधी त्यांनी या 5 वर्षामध्ये त्यांच्या ग्रामविकास खात्याच्या अंतर्गत त्यांनी या जिल्ह्याला दिला आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून केज विधानसभा मतदारसंघात सुद्धा रमेशरावजी आडसकर साहेबांनी सुद्धा गेल्या 5 वर्षापासून त्यांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय पंकजाताईंच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा जो निर्णय घेतला, आम्ही सर्व रमेशरावजी आडसकर साहेबांचे एक कार्यकर्ते म्हणून त्या ठिकाणी आम्ही सुद्धा एक चांगल्या पद्धतीचं काम गेल्या 5 वर्षामध्ये करत आलेलो आहोत. त्याचाच एक भाग म्हणून आडस येथील होणारी सभा ही रेकॉर्ड ब्रेक सभा राहणार आहे, या प्रसंगी एवढंच सांगतो. आणि ही सभा एक प्रितमताईच्या विजयावर शिक्कामोर्तब केल्याशिवाय राहणार नाही, हे निश्चितपणे या प्रसंगी सांगतो. धन्यवाद.
या प्रसंगी ऋषिकेशजी आडसकर यांनी सर्व विषयांना हात घातलेला आहे. मग या भागातील विकासाचे प्रश्न असतील, या भागाच्या नेतृत्वाचा प्रश्न असेल किंवा युवकांचे प्रश्न असतील, या सर्व प्रश्नांची उकल या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. वार्ता यूट्यूब न्यूजकरिता परमेश्वर गित्ते, केज.